हो. हे शिरप्या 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 लय गेले कुठे येडे? हे शिरप्या नाही आईले या कुठं शोधायचं याला? शिरप्या कुठे गेला नाही माहिती. हे शिरप्या, होय हो गाडी तिकडं आहे. ये बाबा ये ये, क्या बात है. हे लोकांचं गाव आहे. हे गाड्या, अरे शिरप्या, अरे चल लवकर, लोकांचं गाव आहे. मार खाली. ए गाड्या, हे चल लवकर. क्या बात है, वाह क्या बात है, वाह वाह. हा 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 हा, हे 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 गड्या, आहा, ए मला मारतो काय? हय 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 हय
अरे बाबा
हय,
काय रे?
अरे येड बांब्या रताळ्या, तुला किती आवाज मारतो मी?
वय की तिकडे गेलो तर रे बाबा, मारलं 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 रे.
कोणी?
ते बघ मावशी तिथं काठी बी मोडली, माझी काठी मोडली र.
अरे तू लोकांच्या गावात आलायस बरोबर?
नाही बघ त्या गावे कोण काकांच्या घरात आलतो.
इथं कोण आहेत? गायकवाड, मग यांच्या ओळखीच आहेस.
होय होय
तिथं गायकवाड कुठे आहे ते बघ, तिकडं आहेत.
आहेत की नाही?
आणि तिकडे कुठे जातोस?
मी आलतो का नाही तुमच्याकडं?
हो काय जेवला हा?
जेवलो की नाही मी? जेवलो ना. सांगू नका याला, याला सांगू नका.
नाही? चल गडी, तू मला सांग, तुला शिरप्या शिरप्या आवाज मारत होतो, हा गाव कुठला माहिती आहे?
होय गाव खडपूर.
हा हरपुडे. आणि ही तुझी काय आहे? हडकुडे.
होय का?
नाही झालं ना हो? हरपुडे हडकुडे, बरोबर ना?
होय
मग आता जत्रेला जायचं का नाही?
जायचं की.
नक्की?
होय.
आता काठी न घोंगड, अरे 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 बाबा, एक एवढं मोठ पब्लिक हे, अरे हे आता काठीन घोंगड, आता काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊ द्या की र.
मला बी जत्रेला येऊ द्या की, काठीनं घोंगड घेऊ द्या की रा, मला बी जत्रेला येऊ द्या की.
आहा ओहो आहा. दिस आला या माथ्यावर, दिस आला या माथ्यावर, बरी दुपारी झाली बर, बघ दुपार झाली बर. त्या पोट माळावर कोणी सोडून नांगर, त्या पोट माळावर कोणी सोडून नांगर. किती विसावा गटकावर, किती विसावा गटकावर, वरण टाकली बैला मोर, वरण टाकली बैला मोर. त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन भाकर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन भाकर. कशी चालती या झरझर, कशी चालती या झरझर, पाय भालत्या ती चरचर, पाय भालत्या ती चरचर. आवय कांद्यानं भाकर खाऊ द्या. हय गाड्या गटुड्यात काय गटुड्यात काय?
तुला नाही दाखवायचं, तुला नाही दाखवायचं,
हा मग कोणाला दाखवायचं?
मीच बघीन, माझं मी बघीन.
हा काय बघीन?
कांदा न भाकर.
हा मग आता ते फोडायचे, जायचंय कुठं?
होय होय होय, जयंती आहे
जत्रेला. बरोबर, इथं जत्रा नाही, श्री हनुमान. हा मग त्याची गायकवाड सरांनी जत्रा भरवली दिसते.
मग. होय,
लाडू चिवडा दिसतोय
हाय हाय, परत खाऊन आलो किती तिकडून.
कुठं? त्या देवळात आहे.
होय, गेलत का नाही विचार?
मग इथं कुठे दिसतं का तुला?
इथं नाही जात होता, आलो बघ खाऊन.
मग आता फोडा कांदा, गटुडं खोल ना ते.
थांब किल्या का आता काय
वा,
बसू बी देत नाही काय राव,
ह्याला गटुडं केवढा आहे, आतमध्ये माल केवढा आहे. वा वा, भाकरी आणि कांदा, कांदा केवढा मोठा कांदा आहे.
लय मोठं आहे बघ. ऐ ऐ
मग आता हा फोडायचा आहे.
ऐ हा.
हा मग सुरुवात. हे हायला हा एवढा कांदा कडा काय जिम बिम जॉईन केली का काय? हे हे येड भंबेरा तळ्या, हा तुझा केवढा कांदा आहे तो?
एवढा होय,
एवढा. तुला फोडायला सांगितला, मग तू काय केलंस?
जरा प्रॅक्टिस करतोय कांदा फोडायची.
कसली? वा, मग आता फोडणार ना?
फोडणार की.
हा फोडा, परत एक चान्स. हा आईला परत लागला बैठक उठक मारायला तो. काही जिम बिम जॉईन केली का काय?
होय, जिंपा.
जिमपॉक गायकवाड सर तुमच्याकडे आहे का जिमपॉक जिम? कोणाची आहे?
कटरीना का?
करीना कपूर. मगाचपासून म्हणून मग एवढी सेफ बॉडी का? करीना सेफ, क्या बात आहे. अरे सेफनी वाढवली, आता तू घटवलीस. हा मग आता हे फोडायचंय. जत्राला जायचं का नाही?
यो बी माझ्या संग येतोय.
कोण
यो रोज येतोय म्हणून याची बॉडी बघ कशी आहे.
यो?
आहे का नाही?
अरे हा काडी आणि तू प्यालवान, मग काडी प्यालवान कसं आहे?
हा. होय, चांगला आहे. मी काय म्हणतोय, अरे जरा नीट राहा की उभा
हा हा
लेका. तू पण चल की माझ्या संग जिमला.
कुठं? नको, मला वेळच नाही.
चल रे, याला घेऊन जायचं, असं जायचं आणि असं बारीक करायचं. सांगायचं नाही बघा याला, बघा कसं सांगतोय, चल चल म्हणून.
नको नको, त्यांना पटलंय.
चल की, अरे चल रे.
नको, आता जत्राला जायचं, वेळ बराच झालाय.
होय.
कांदा फोड. एक दोन साडे माडे तीन. हा हिला फाटकी अंदा मेंदा केला. घ्या घ्या कांदा घ्या, घ्या कांदा घ्या, नाही तर होईल वांदा.
कांदा घ्या कांदा, होईल वांदा. कांदा घ्या, कांदा कांदा
आता पिपाणी. हे गड्या, हे येड्या, तुला काही सांगितलं?
पी पाणी.
पी पाणी. मग लागला का पी पाणी वाजवायला? तुला आता उचकी लागेल म्हणून सांगितलं पी पाणी. लागला पी पाणी. कसा वाजवायला लागलास तू?
मला वाटतं पी पाणी वाजव.
हा हो, चला आता मग जत्रेला जायचं. आता कांदा न भाकर, अरे हे अरे हा केवढा मोठा कांदा हे, खाऊन होईल वांदा रे. आता कांदा न भाकर, आता कांदा न भाकर खाऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की, काठीन घोंगड घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की.
काठीन घोंगड घेऊ द्या की रा मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊ द्या की रा मला बी जत्रेला येऊ द्या की.
आहा, ओहो, शिरी सोनाराचा शिरधर, शिरी सोनाराचा शिरधर, मधु बामणाचा मुरलीधर. अहो लांब शेंडीवाले, अहो लांब शेंडीवाले बामन. हम नमन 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 शंभर रुपये आम्ही हे हळद पिंजर टाका त्याच्यावर. श्री सोनाराचा शिरधर, मधु बामणाचा मुरलीधर, वरल्या आलीचा जालंधर, बालपणाचा तो मैतर, वरल्या आलीचा जालंधर, बालपणा.